नमस्कार मित्रांनो, आपण रिच डॅड पुअर डॅड या पुस्तकाचे आत्तापर्यंत नऊ प्रकरणं पाहिली. आजचा भाग हा समारोपाचा आहे. जाता जाता मला तुम्हाला शेवटची एक गोष्ट सांगावीशी वाटते. आर्थिक बुद्धिमत्ता आपल्या आयुष्यातील प्रश्न सोडवण्यासाठी कशी मदत करते हे समजावून सांगणं हाच या पुस्तकामागचा उद्देश आहे. आर्थिक बुद्धिमत्ता नसल्यामुळे आपल्यातील बहुसंख्य लोक खूप मेहनत करणं, बचत करणं, पैसे उधार घेणं आणि खूप कर भरणं असे आदर्श मानल्या गेलेल्या सूत्रांनुसारच चालत राहतात. आर्थिक बुद्धिमत्तेचा विकास केला की आपण समोरच्या प्रश्नांना यशस्वीपणे तोंड देता येतं. माझं हे सांगणं सिद्ध करणारी गोष्ट मी सांगतो आहे. मुलांना उत्तम शिक्षण देणं आणि निवृत्तीची तरतूद करणं आज महत्त्वाचं आहे. ते अति मेहनत न करता केवळ आर्थिक बुद्धिमत्ता वापरूनही साध्य करता येतं. याचं एक जिवंत उदाहरण आहे. मी एकदा माझ्या एका मित्राशी गप्पा मारत होतो. मुलांच्या महाविद्यालयीन शिक्षणासाठी बचत करणं किती अवघड आहे हे तो सांगत होता. त्यासाठी तो दर महिन्याला एका म्युच्युअल फंडात तीनशे डॉलर्स गुंतवत होता. आता त्याचे बारा हजार डॉलर्स साठले होते. त्याचा असा अंदाज होता की चारही मुलांच्या उत्तम उच्च शिक्षणासाठी सुमारे चार लाख डॉलर्स लागतील. त्याचा मोठा मुलगा सहा वर्षांचा होता. त्यामुळे त्याच्या हाती बचत करण्यासाठी बारा वर्षांचा अवधी होता. ते एकोणीसशे एक्क्याण्णव साल होतं आणि त्यावेळी फिनिक्समधलं रिअल इस्टेट मार्केट पडलं होतं. मी या मित्राला म्युच्युअल फंडातील रकमेचा वापर करून एक घर घेण्याचा सल्ला दिला. त्याला ही कल्पना वेगळी वाटली. मग आम्ही साऱ्या शक्यतांचा विचार करू लागलो. दुसरं घर घेण्यासाठी त्याचं कोणत्याही बँकेत क्रेडिट नव्हतं, ही त्याची पहिली काळजी होती. बहुतेक ठिकाणी कर्जाची मर्यादा उलटून गेलेली होती. घर खरेदी करण्यासाठी बँकेच्या कर्जाशिवाय इतरही बरेच पर्याय आहेत हे मी त्याला समजावून सांगितलं. त्यानंतरचे दोन आठवडे आम्ही घराच्या शोधात होतो. आमच्या साऱ्या कसोट्यांना उतरणारं घर शोधायचं होतं. मार्केट कोसळलेलं असल्यामुळे घरांची निवड करण्यासाठी भरपूर वाव होता. हे शॉपिंग हे मनोरंजक ठरत होतं. सरतेशेवटी आम्हाला तीन बेडरूम आणि दोन न्हाणीघरं असलेलं चांगल्या भागातलं एक घर सापडलं. त्याच्या मालकाला ते घर त्याच दिवशी विकायचं होतं. त्याची नोकरी नोकरी कपातीत गेली होती. नवी नोकरीही कॅलिफोर्नियात लागली होती. तिथंही त्याला ताबडतोब रुजू व्हायचं होतं. त्याची मागणी एक लाख दोन डॉलर्सची होती. आम्ही मात्र एकोणऐंशी हजार डॉलर्स देऊ केले. ते त्यानं लगेच स्वीकारले. त्या घरावर नॉन क्वालिफाईंग कर्ज होतं. म्हणजे ते घर कोणीही, अगदी नोकरी नसलेली व्यक्तीही बँकेच्या संमतीशिवाय घेऊ शकत होती. त्या मालकाला बहात्तर हजार डॉलर्सचं देणं होतं. माझ्या मित्राला विक्रीची किंमत आणि कर्जाची किंमत यातला फरक फक्त द्यायचा होता. तो होता सात हजार डॉलर्स. म्हणजे प्रत्यक्षात त्याला ठरल्यापेक्षा कमीच रक्कम द्यावी लागली. व्यवहार झाल्यानंतर मालकानं घर सोडलं आणि आम्ही लगेचच ते भाड्याने दिलं. सर्व खर्च दिल्यानंतर बँकेचे पैसे जाऊनही त्याला दरमहा एकशे पंचवीस डॉलर्स मिळू लागले.
आता ते घर बारा वर्षं ताब्यात ठेवायचं, वरचे एकशे पंचवीस डॉलर्सही मूळ मुद्दलासाठी भरून गहाण कर्ज लवकर फेडायचं अशी त्याची योजना होती. हिशेब घातल्यावर आमच्या असं लक्षात आलं की असं केल्यानंतर बारा वर्षांत त्या कर्जाचा बराच मोठा भाग फेडून झालेला असेल. त्याचा मोठा मुलगा हा महाविद्यालयात जाऊ लागल्यानंतर तो दरमहा आठशे डॉलर्सही बँकेत भरू शकेल किंवा घराची किंमत वाढली तर ते विकताही येईल. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये फिनिक्समधील रिअल इस्टेटचं मार्केट बदलू लागलं. त्याच्या भाडेकरूला ते घर खूप आवडलं आणि त्यानं ते विकत घेण्याची तयारी दाखवली. त्यासाठी त्यानं एक लाख छप्पन्न हजार डॉलर्सची ऑफरही दिली. त्यानं माझा विचार घेतला. मी त्याला हा व्यवहार एक हजार एकतीस टॅक्स डिफर्ड एक्सचेंजखाली करण्यास सांगितला. घराचा व्यवहार झाला आणि बँकेचं देणं देऊनही त्याच्या हातात ऐंशी हजार डॉलर्स शिल्लक राहिले. मग मी माझ्या आईन्स्टाईनमधल्या दुसऱ्या मित्राशी बोललो. त्यानं टॅक्स डिफर्डमधील छोट्या गुदामांमध्ये गुंतवले होते. त्यानंही गुदामाची खरेदी केली आणि महिनाभरातच त्याला दरमहा सुमारे एक हजार डॉलर्स मिळू लागले. त्यानं ते पैसे कॉलेज म्युच्युअल फंडात गुंतवायला सुरुवात केली. एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यानं ते गुदाम विकलं. त्याचे त्याला तीन लाख तेहतीस हजार डॉलर्स मिळाले. ते पैसे त्यानं दुसऱ्या मालमत्तेत फिरवले. आता त्यातून त्याला दरमहा तीन हजार डॉलर्स मिळतात. तेही कॉलेज म्युच्युअल फंडात गुंतवले जात आहेत. आता त्याचं चार लाख डॉलर्सचं ध्येय सहजपणे गाठलं जाईल. या साऱ्याची सुरुवात सात हजार डॉलर्सपासून झाली होती. त्यानं आर्थिक बुद्धिमत्तेचा वापर करून हे साध्य केलं. आता त्याच्या मुलाचं उच्च शिक्षणही होईल आणि सी कॉर्पोरेशनमध्ये असलेल्या त्याच्या मालमत्तेचा वापर हा निवृत्तीनंतर होईल. गुंतवणुकीच्या यशस्वी ठरलेल्या डावपेचांमुळे तो लवकर निवृत्तीही घेऊ शकेल. हे पुस्तक तुम्ही वाचलत त्याबद्दल धन्यवाद. या पुस्तकातून तुम्हाला पैशांची ताकद काय असते आणि ते सामर्थ्य आपण आपल्यासाठी कसं वापरायचं हे समजलं असेल. आजच्या जगात राहण्यासाठी आपल्याला मोठ्या आर्थिक बुद्धिमत्तेची गरज आहे. पैसा मिळवण्यासाठीही पैसाच लागतो हा विचार खूप जुना आणि फारशी आर्थिक बुद्धिमत्ता नसलेल्यांचा आहे. ते बुद्धिमान नाहीत असा त्याचा अर्थ नाही. याचा अर्थ एवढाच आहे की ते पैसे मिळवण्याचं शास्त्र ते शिकलेले नाहीत. पैसे ही केवळ कल्पना आहे. तुम्हाला अधिक पैसे हवे असतील तर फक्त तुमचे विचार बदला. स्वतःच्या प्रयत्नांनी पुढे आलेल्या प्रत्येकानं आपली सुरुवात एका छोट्याशा चित्रापासूनच केलेली असते. त्यानंतर त्याचं मोठ्या चित्रात रूपांतर होतं. गुंतवणुकीबाबतही हेच म्हणता येईल. सुरुवात करण्यासाठी फक्त काही डॉलर्स लागतात, त्याचीच नंतर मोठी रक्कम होते. एखाद्या मोठ्या सौद्याचा आयुष्यभर पाठलाग करणाऱ्या अनेकांना मी भेटलो आहे. ते असा मोठा सौदा करण्यासाठी सतत पैसेही साठवत राहतात. मला तरी हा मूर्खपणा वाटतो. आधुनिक गोष्टींची जाणीव नसणारे, नवं ज्ञान नसणारे आणि अनेक जण आपल्याकडची मोठी रक्कम एकाच सौद्यात गुंतवतात आणि गुंतवलेले पैसे अगदी जलद गतीनं गमावतात. ते चांगलं काम करणारे असतात पण चांगले गुंतवणूकदार नसतात. पैशांविषयीचं शिक्षण, सुज्ञपणा आणि चातुर्य उपयोगाचं असतं. त्यासाठी पुस्तकं खरेदी करा, कार्यशाळांना जा, प्रत्यक्ष कृती करा. सुरुवात छोटीशीच करा. मी सहा वर्षांमध्ये पाच हजार डॉलर्सचं रूपांतर दहा लाखांच्या मालमत्तेत केलं. त्यातून मला दरमहा पाच हजार डॉलर्सचा कॅश फ्लो मिळतो. हे सारं मी लहानपणीच शिकलो.
ते तुम्हीही शिकावं असं मला वाटतं, कारण ते फारसं अवघडही नाही. एकदा साध्य ठरलं की पुढच्या साऱ्या गोष्टी सोप्या होऊन जातात. मला असं वाटतं की मला जे काही सांगायचं होतं ते स्पष्टपणे सांगून झालेलं आहे. जे तुमच्या डोक्यात आहे तेच तुमच्या हातात काय असेल ते ठरवतं. या विषयावरच्या एका खूप महत्त्वाच्या पुस्तकाचं नाव आहे थिंक अँड ग्रो रिच. त्याचं नाव work hard and grow rich असं नाही हे लक्षात ठेवा. पैसा तुमच्यासाठी काम कसा करेल हे शिका. एकदा ते जमलं की तुमचं आयुष्य सहज, सोपं आणि आनंदी होईल. सुरक्षित खेळू नका तर हुशारीने खेळा. तीन प्रकारचे उत्पन्न असतात. अकाउंटिंगच्या या जगात तीन प्रकारचे उत्पन्न आहेत. साधं उत्पन्न, पोर्टफोलिओ उत्पन्न आणि पॅसिव्ह उत्पन्न. जेव्हा माझे गरीब डॅड मला म्हणाले, शाळेत जा, चांगले मार्क्स मिळव आणि एक सुरक्षित नोकरी घे, तेव्हा ते साध्या उत्पन्नासाठी काम करायला सुचवत होते. जेव्हा माझे श्रीमंत डॅड म्हणाले, श्रीमंत पैशांसाठी काम करत नाहीत तर ते पैशाला त्यांच्यासाठी कामाला लावतात, तेव्हा ते पॅसिव्ह उत्पन्नाबद्दल बोलत होते. बरेच वेळा पॅसिव्ह उत्पन्न हे रिअल इस्टेटमधून मिळतं, पोर्टफोलिओ उत्पन्न शेअर्स आणि बॉन्ड्समधून मिळतं. हेच पोर्टफोलिओ उत्पन्न बिल गेट्सला जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनवतं, साधं उत्पन्न नाही. श्रीमंत डॅड म्हणायचे, साध्या उत्पन्नाचं रूपांतर तुम्ही किती लवकर पॅसिव्ह उत्पन्नात किंवा पोर्टफोलिओ उत्पन्नात करू शकता याची क्षमता हीच धनवान होण्यासाठीची गुरुकिल्ली आहे. ते असंही म्हणायचे, साध्या उत्पन्नावर जास्त कर लागतो, पॅसिव्ह उत्पन्नावर सर्वात कमी कर लागतो. तुमचे पैसे तुमच्यासाठी काम करायला हे दुसरं कारण आहे. ज्या उत्पन्नासाठी तुमचा पैसा काम करतो त्यापेक्षा ज्या उत्पन्नासाठी तुम्ही खूप कष्ट करता त्यावर सरकार जास्त कर लावतं. Rich dad's cash flow quadrant या माझ्या दुसऱ्या पुस्तकात मी व्यावसायिक जगातल्या लोकांचे चार प्रकार समजावतो. ई म्हणजे एम्प्लॉई म्हणजेच कर्मचारी, एस म्हणजे सेल्फ एम्प्लॉईड, बी म्हणजे बिझनेस ओनर आणि आय म्हणजे इन्व्हेस्टर म्हणजेच गुंतवणूकदार. बहुसंख्य ई किंवा एस होण्यासाठी शाळेत जातात. कॅशफ्लो क्वाड्रंट हे पुस्तक या चार प्रकारांतला मूलभूत फरक सांगण्यासाठी आणि लोक एखादा चौकोन कसा बदलू शकतात हे सांगण्यासाठी लिहिलं आहे. खरं म्हणजे आमची बरीचशी उत्पन्न ही बी आणि आय चौकोनात असणाऱ्या लोकांसाठी तयार केलेली गेलेली आहेत. रिच डॅड मालिकेतलं तिसरं पुस्तक Rich Dad's Guide to Investing या पुस्तकात मी साधं उत्पन्न पॅसिव्ह किंवा पोर्टफोलिओ उत्पन्नात रूपांतरित करण्याचं महत्त्व विस्तृतपणे नमूद करतो. श्रीमंत डॅड नेहमी म्हणायचे, खरा गुंतवणूकदार फक्त साध्या उत्पन्नाचं रूपांतर पॅसिव्ह किंवा पोर्टफोलिओ उत्पन्नात करतो. तुम्ही काय करत आहात हे तुम्हाला माहीत असेल तर त्यात जोखीम नसते. तो सामान्य माणसाचा तो सामान्य ज्ञानाचा भाग असतो. आर्थिक स्वातंत्र्याची गुरुकिल्ली. साध्या उत्पन्नाचं रूपांतर पॅसिव्ह किंवा पोर्टफोलिओ उत्पन्नात करण्याची एखाद्याची क्षमता हीच आर्थिक स्वातंत्र्याची गुरुकिल्ली आहे. माझ्या श्रीमंत डॅडनं मला आणि माईकला हे कसब शिकवण्यासाठी बराच वेळ खर्च केला. ही क्षमता असल्यामुळेच मी आणि किम आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहोत. आम्हाला परत काम करण्याची आवश्यकता नाही. आम्ही अजून काम करतो कारण तो आमचा निर्णय आहे. पॅसिव्ह उत्पन्नासाठी आज आमच्या मालकीची रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे आणि पोर्टफोलिओ उत्पन्नासाठी आम्ही खाजगी प्लेसमेंट्समध्ये आणि शेअर्सच्या पब्लिक ऑफरिंग्समध्ये भाग घेतो.
आर्थिक शिक्षण कंपनी उभारण्याच्या निमित्तानं आम्ही परत कामाला लागलो, जेणेकरून पुस्तकं आणि खेळ निर्माण करून ते प्रकाशित करू शकू. आमची सर्व शैक्षणिक उत्पन्न आम्ही माझ्या श्रीमंत डॅडनं मला शिकवलेली कसबं तुम्हाला शिकवण्यासाठीच तयार केलेली आहेत. साध्या उत्पन्नाचं रूपांतर पॅसिव्ह किंवा पोर्टफोलिओ उत्पन्नात करण्याचं कसब. ज्या गोष्टी पुस्तक शिकवू शकत नाहीत ते आमचे खेळ शिकवतात, म्हणून ती महत्त्वाची आहेत. जसं सायकल कशी चालवायची हे तुम्ही पुस्तक वाचून नाही ना शिकू शकत. तरुणांसाठी आणि मुलांसाठी असणारा कॅशफ्लो या खेळाची रचना खेळाडूंना साध्या उत्पन्नाचं रूपांतर पॅसिव्ह आणि पोर्टफोलिओ उत्पन्नात करण्याचं मूलभूत गुंतवणुकीचं कसब शिकवण्यासाठी केलेली आहे. हे खेळ अकाउंटिंगची आणि अर्थसाक्षरतेची तत्त्वंही शिकवतात. ही सगळी कसबं एकत्र शिकवणारे जगातले ते एकमेव खेळ आहेत. कॅशफ्लो दोनशे दोन हा खेळ म्हणजे कॅशफ्लो एकशे एक या खेळाची सुधारित आवृत्ती आहे. एकशे एकचा खेळ संपूर्णपणे समजला असेल तरच दोनशे दोन हा खेळ खेळता येतो. त्यासाठी एकशे एकच्या खेळाचाच बोर्ड लागतो. कॅशफ्लो एकशे एक आणि कॅशफ्लो फॉर किड्स हे खेळ गुंतवणुकीची मूलभूत तत्त्वं शिकवतात. कॅशफ्लो दोनशे दोन हा खेळ तांत्रिक गुंतवणुकीची तत्त्वं शिकवतो. तांत्रिक गुंतवणुकीमध्ये वायदे, बाजारातील व्यवहारांचा short selling, call options, put options आणि स्ट्रँडल्स समावेश होतो. ज्याला हे प्रगत सुधारित तंत्र समजतात तो बाजार चढलेला असताना आणि घसरलेला असतानाही पैसे कमावू शकतो. जसं माझे श्रीमंत डॅड म्हणायचे, खरा गुंतवणूकदार हा बाजार वर असताना आणि खाली असतानाही पैसे मिळवतो. म्हणूनच तो इतके पैसे मिळवू शकतो. त्याच्याकडे जास्त आत्मविश्वास असतो म्हणून तो इतके पैसे मिळवू शकतात. श्रीमंत डॅड असं म्हणायचे, त्यांच्याकडे जास्त आत्मविश्वास असतो कारण त्यांना हरण्याची कमी भीती वाटते. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर सुमार गुंतवणूकदार जास्त पैसे कमवू शकत नाहीत कारण त्यांना पैसे गमावण्याची खूप भीती वाटते. तोट्यापासून स्वतःला कसं सुरक्षित ठेवायचं हे त्यांना माहीत नसतं आणि हेच कॅशफ्लो दोनशे दोन हा खेळ शिकवतो. साध्यासुध्या गुंतवणूकदारांना व्यावसायिक गुंतवणूकदार होण्याचं प्रशिक्षण दिलेलं नसतं, म्हणून त्यांना गुंतवणूक करणं ही जोखीम वाटते. अमेरिकेचे सर्वात श्रीमंत गुंतवणूकदार म्हणतात, तुम्ही काय करताय हे माहीत नसल्यामुळं ती जोखीम वाटते. माझे बोर्ड गेम्स लोकांना मजा घेत घेत साध्या पद्धतीनं मूलभूत गुंतवणूक आणि तांत्रिक गुंतवणूक शिकवतं. मी कधी कधी कोणाला तरी बोलताना ऐकतो, तुमचे शैक्षणिक खेळ महाग आहे, ज्यामुळे R O I, return on इन्व्हेस्टमेंटचा प्रश्न उपस्थित होतो. मी मान हलवून उत्तर देतो, हो, मनोरंजक खेळांच्या तुलनेत ते महाग असतीलही, पण ते महाविद्यालयीन शिक्षणाइतके महाग नाहीत. आयुष्यभर उत्पन्नासाठी कष्ट करणं, जास्तीचा कर भरणं आणि गुंतवणुकीच्या बाजारात पैसे गमावू या भीतीत जगणं. जेव्हा कोणीतरी किमतीमुळे निघून जातं तेव्हा मला माझ्या श्रीमंत डॅडचा आवाज येतो, तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्हाला हे कळलं पाहिजे की कोणत्या प्रकारच्या उत्पन्नासाठी किती कष्ट करावे, तो मिळालेला पैसा कसा सांभाळावा आणि तो तोटा होण्यापासून कसा वाचवावा. हीच अमाप संपत्तीची गुरुकिल्ली आहे. माझ्या गरीब डॅडना वाटायचं की चांगलं शिक्षण, चांगली नोकरी आणि बरेच वर्षांचे कष्ट यशस्वी होण्यासाठी आवश्यक आहे. माझ्या श्रीमंत डॅडनाही वाटायचं की चांगलं शिक्षण महत्त्वाचं आहे. पण त्यांचा हा आग्रह होता की माईकला आणि मला हेही कळावं की तीनही प्रकारच्या उत्पन्नामध्ये काय फरक आहे आणि कोणत्या प्रकारच्या उत्पन्नासाठी जास्त कष्ट करायला हवे.
त्यांच्यासाठी हे मूलभूत आर्थिक शिक्षण होतं. ज्याला खूप संपत्ती मिळवायची आहे आणि ज्याला आर्थिक स्वातंत्र्य, जे फक्त काहींना समजतं, हवं आहे, त्याला तीनही उत्पन्नांमधला फरक समजून घेणं आणि ते मिळवण्याचं गुंतवणूक कसब शिकून घेणं गरजेचं आहे. जसं श्रीमंत डॅड पहिल्या धड्यात सांगतात, श्रीमंत पैशांसाठी काम करत नाहीत, तर पैसा त्यांच्यासाठी कसा काम करतो हे त्यांना माहीत असतं. श्रीमंत डॅड म्हणाले होते, तुम्ही ज्यासाठी काम करता ते साधं उत्पन्न आणि पॅसिव्ह आणि पोर्टफोलिओ उत्पन्न म्हणजे तुमच्यासाठी काम करणारा पैसा. तो थोडासा फरक माझ्या आयुष्यात खूप महत्त्वपूर्ण ठरला किंवा जसं रॉबर्ट फ्रॉस्ट त्यांच्या कवितेचा शेवट करतो आणि त्यानेच सगळा फरक पडला. पुढे रॉबर्ट कियोसाकी सांगतायत की कृती करा. तुम्हा सर्वांना महत्त्वाच्या असलेल्या दोन ईश्वरी देणग्या मिळालेल्या आहेत. त्या आहेत तुमचं मन आणि तुमचा वेळ. या दोन्हींबरोबर तुम्हाला सर्वात आनंददायी असं काय करायचं आहे ते तुमच्यावर आहे. हाती असलेल्या प्रत्येक डॉलरमुळं तुमचं नशीब बदलू शकतं. ते बदलणं हे फक्त तुमच्या आणि तुमच्याच हाती आहे. तुम्ही जर ते मूर्खपणे खर्च केलेत तर तुम्ही गरीबच राहाल. कर्जफेडीत घालवलेत तर मध्यमवर्गीय राहाल. ते तुमच्या मनावर गुंतवलेत आणि मालमत्ता कशी मिळवायची याचं शिक्षण घेतलं तर तुम्ही संपत्ती आणि उज्ज्वल भविष्यकाळाची निवड कराल. ही निवड तुम्हीच करायची असते. दररोज हाती पडणाऱ्या प्रत्येक डॉलरबरोबर तुम्ही श्रीमंत, मध्यमवर्गीय की गरीब हे ठरवत असता. हे ज्ञान तुम्ही तुमच्या मुलांनाही वाटा. त्यांच्यासमोर जगानं जे काही वाढवून ठेवलं आहे त्याला सामोरं जाण्यासाठी तुम्हीच त्यांना शिकवून तयार करणं आवश्यक आहे. हेही तुमचंच काम आहे. दुसरं कोणीच ते करणार नाही. तुमचा आणि तुमच्या मुलांचा भविष्यकाळ तुमचा आजच निश्चित करत असतो, उद्या नाही. तुम्हाला मिळालेल्या या आयुष्य नावाच्या अकल्पनीय ईश्वरी देणगीसाठी प्रचंड संपत्ती, सुख, सौख्य, आनंद आणि संपूर्ण समाधानाची आम्ही कामना करतो. Robert kiyosaki. मित्रांनो, अशा प्रकारे या पुस्तकाचा शेवट इथे झालेला आहे. मी अमृता तुमचे खूप खूप आभारी आहे की तुम्ही हे पूर्ण ऑडिओ बुक खूप मनापासून ऐकलं. आणि मित्रांनो, मला नक्की आवडेल की तुम्हाला माझ्या आवाजात अजून कुठलं दुसरं ऑडिओ बुक ऐकण्याची इच्छा आहे, ते आपण नक्कीच आपल्या चॅनलवर घेऊयात. धन्यवाद.